तर गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे marathi kitchen with Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत आपल्या महाराष्ट्राची शान म्हणजेच कांदे पोहे. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने कांदे पोहे तर खाल्ले असतीलच. तर चला आज आपले कांदे पोहे आपण जगभर पसरवूया आणि प्लीज लाईक शेअर कमेंट नक्की करा. नवीन असल्या चॅनलला Subscribe करा. तर जाड पोहे थोडे पाण्यामध्ये मी धुवून घेतले, पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजवत ठेवले, त्यानंतर चाळणीमध्ये काढले आणि मग कढईमध्ये शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कांदे, आलू, गाजर आणि मग त्यानंतर जिरासुद्धा टाकला, कढीपत्ता टाकला, मीठ आणि हळद टाकलं आणि त्यानंतर भिजवलेले पोहे टाकून छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पाच मिनिटं वाफेवर शिजू दिले. आणि ते हे बघा मस्त आपले कांदे पोहे तयार झाले. वरून लिंबू पिळला आणि त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि सुकं खोबरंसुद्धा टाकलं. मस्त कांदे पोहे तयार आहेत. तर वाट कशाची बघताय, या मस्त कांदे पोहे खायला आणि लाईक करा हं आणि शेअर करा आणि Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करा. Marathi kitchen with Manisha. Bye bye.